शिवसैनिकांसाठी एक अत्यंत मोठी, महत्वाची आणि मनाजवळची बातमी आहे. प्रत्येक शिवसैनिक डोळे लावून बसलेल्या शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हाबाबतची अंतिम सुनावणी उद्या म्हणजेच बुधवार 8 ऑक्टोबर रोजी पार पडणार असल्याची माहिती मिळते. खुद्द सर्वोच्च न्यायालयाकडूनच हे जाहीर करण्यात आलंय. प्रत्येक शिवसैनिक गेल्या 3 वर्षांपासून ज्याची वाट पाहतोय तो क्षण आता अखेर जवळ आल्याचं दिसून येते. अत्यंत बहुचर्चित अशा स्थानिकच्या निवडणुका तोंडावर असतानाच शिवसेनेच्या चिन्हाबाबतचा हा निर्णय लागणं ही अत्यंत महत्वाची घटना आहे. आता सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय ठाकरे की शिंदे कुणाच्यासाठी दिलासा ठरतो आणि कुणासाठी धक्का ठरतो हे समजण्यासाठी फक्त 24 तासांचाच अवधी शिल्लक राहिलाय. उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये नेमकं काय घडणार आहे याकडे आपलं लक्ष राहणारच आहे. परंतु याच निमित्तानं आतापर्यंत गेल्या 3 वर्षामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये नेमकं काय काय घडलं हे सगळं सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हीच क्रोनॉलॉजी किंवा हेच जे प्रकरण जिथून सुरू झालं तिथपासून सर्वोच्च न्यायालयातल्या ज्या 7 सुनावण्या झाला त्यामधल्या युक्तिवादाचा एक थोडक्यामध्ये मी तुम्हाला आढावा घेऊन सांगणार आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे सगळं आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. सर्वोच्च न्यायालयानं शिवसेना धनुष्यबाण चिन्हाबाबत उद्या अंतिम सुनावणी घेणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. उद्या दिनांक 8 ऑक्टोबर रोजी न्यायमूर्ती सूर्यकांत सुनावणी घेतील अशी अपेक्षा असल्याचं ट्विटच वकील असीम सरोदे यांनी केलंय. आणि याच निमित्तानं गेल्या 3 वर्षांमध्ये याबाबत नेमकं काय काय घडलं, काय काय अपडेट समोर आल्या ते अगदी थोडक्यात आता पाहूयात. 2022 साली एकनाथ शिंदेंनी शिवसेनेमध्ये फूट पाडून पक्षाचं नाव आणि पक्षाचं चिन्ह याच्यावर दावा केला आणि हा वाद सुरू झाला. निवडणूक आयोगानं शिंदेंच्या शिवसेनेला 17 फेब्रुवारी 2023 रोजी शिवसेना पक्षाचं मूळ नाव आणि मूळ चिन्ह म्हणजेच धनुष्यबाण दिला. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव दिलं आणि मशाल चिन्ह दिलं. त्यामुळे मूळ चिन्ह आणि मूळ नाव हे शिंदेंना दिलं आणि हा ठाकरेंच्या शिवसैनिकांसाठी आणि पक्षासाठी प्रचंड मोठा धक्का होता. आणि या निर्णयाविरोधात मग ठाकरेंच्या शिवसेनेनं सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयामध्ये आतापर्यंत एकूण 7 पेक्षा जास्त सुनावण्या झाल्या आहेत. फेब्रुवारी 2023 मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेनं निवडणूक आयोगाच्या या निर्णयाला आव्हान देणारी ही याचिका दाखल केली, पण तातडीच्या स्थगितीची सुद्धा मागणी आयोगाच्या या निर्णयावरती ठाकरेंनी यावेळी मागितली होती किंवा केली होती. पण 22 फेब्रुवारी 2023 रोजी ही मागणी फेटाळण्यात आली. ठाकरेंच्या शिवसेनेनं असा युक्तिवाद केला होता की निवडणूक आयोगाचा हा निर्णय हा असंवैधानिक आहे आणि पक्ष संघटनेचं बहुमत हे त्यांच्याकडेच आहे. शिवाय धनुष्यबाण हे शिवसेनेच्या ओळखीचं प्रतीक आहे. पण या उलट शिंदे गट आणि निवडणूक आयोगानं असा दावा केला की शिंदे गटाकडे विधानसभेमध्ये बहुमत आहे आणि निवडणूक आयोगाचा हा निर्णय हा कायद्यानं योग्य आहे.
दरम्यान शिंदे गटानं ठाकरे गटाला थेट आव्हान हे सर्वोच्च न्यायालयामध्ये देण्याऐवजी तुम्ही आधी उच्च न्यायालयामध्ये जा असा सुद्धा सल्ला यावेळी दिला होता. 31 जुलै 2023 रोजी मुख्य याचिकेवर सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली. ठाकरे गटाच्या मुख्य याचिकेवर पहिली सुनावणी ही यावेळी पार पडली, जिथे ठाकरे गटानं असं म्हटलं की निवडणूक आयोगानं विधानसभेच्या बहुमताला प्राधान्य दिलं, जे सर्वोच्च न्यायालयाच्या मे 2023च्या शिवसेना निकालाच्या विरोधात आहे. शिंदे गटानं मात्र आयोगाचा हा निर्णय हा कायदेशीर ठरवला, निवडणूक आयोगाचा हा निर्णय कायदेशीर ठरवला आणि ठाकरे गटावर सुनावणीला विलंब लावल्याचा आरोप सुद्धा केला. ऑगस्ट 2023 मध्ये न्यायाधीश चंद्रचूड यांच्या खंडपीठासमोर एक सुनावणी झाली, परंतु ती प्रलंबित राहिली. पुढे मे 2025 मध्ये म्हणजे थेट 1.5 वर्षानंतर पुन्हा एकदा सुनावणी झाली, जिथे ठाकरे गटाने धनुष्यबाण चिन्हाच्या भावनिक आणि जनतेशी असलेल्या नात्याबद्दल किंवा या ओळखीबद्दल या मुद्द्यावर जोर दिला. तर शिंदे गटानं हे प्रकरण आता जुनं झालंय असं म्हणत निवडणूक आयोगाचाच निर्णय हा योग्य असल्याचं पुन्हा एकदा म्हटलं, त्याचा पुनरुच्चार केला. पुढे 2025 साली 2 जुलै रोजी ठाकरे गटानं स्थानिक निवडणुकांपूर्वी तातडीच्या स्थगितीसाठी मेन्शन केलं, ज्यासाठी 14 जुलै 2025 रोजी एक सुनावणी पार पडली. पण शिंदे गटानं याला विरोध केला आणि या प्रकरणाला आता 2 वर्ष झाल्यानं या संदर्भातल्या तातडीच्या सुनावणीची काहीही गरज नाही असं सांगितलं. आणि या काळामध्ये ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्या या अनेक युक्तिवादानंतर आणि अनेक सुनावण्यांनंतर अखेर ऑगस्ट 2025 मध्ये न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठानं अंतिम सुनावणीसाठी 1 ते 2 दिवसांचा अवधी ठरवला होता आणि त्यानंतर थेट म्हणजे आता 2 महिन्यांनी 8 ऑक्टोबर 2025 रोजी अर्थात उद्या बुधवारी या संदर्भातली, या पक्षचिन्हासंदर्भातली अंतिम सुनावणी पार पडणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे आता उद्याच या प्रकरणाचा अंतिम निकाल लागेल अशी अपेक्षा आणि शक्यता सर्वत्र व्यक्त केली जाते. म्हणूनच शिवसैनिकांसह संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष हे उद्याच्या या सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीकडे आणि निकालाकडे असणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल ठाकरेंना न्याय देणार की शिंदेंच्याच बाजूनं हा निकाल लागणार हे उद्याच समजणार आहे आणि त्यामुळे याबाबतच्या सर्व बातम्या, सर्व अपडेट्स या आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहणार आहोत. तुमच्या याविषयीच्या भावना काय आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं, सर्वोच्च न्यायालयाची ही सुनावणी किंवा निकाल हा शिंदेंच्या बाजूने लागेल की ठाकरेंना यातून न्याय मिळणार आहे? तुमची मतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.